श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, बऱ्याच वेळा आपल्या घरामध्ये होणाऱ्या चुकांमुळे आपल्या घरामध्ये सुख शांती समृद्धी येत नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण अशा चुका बघणार आहोत किंवा अशी काही कामं बघणार आहोत की जी जर तुम्ही व्यवस्थितरित्या करत असाल तर तुमच्या घरावरती लक्ष्मी माता प्रसन्नसुद्धा राहते आणि तुमच्या घरामध्ये सुख शांती समृद्धी येण्याससुद्धा मदत होते. तर कोणत्या अशा गोष्टी आहेत चला जाणून घेऊया. सर्वात पहिली आणि महत्त्वाची गोष्ट, जेव्हा आपल्या घरातली महिला म्हणजे आपण स्वतः जेव्हा उठतो ते त्याच्यानंतर आपण घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती तांब्याच्या भांड्यातून पवित्र असं पाणी शिंपडलं पाहिजे. याच्यामुळे लक्ष्मीचा घरामध्ये प्रवेश करण्याचा मार्ग मोकळा होतो आणि घरामध्ये सुखसमृद्धी येण्याससुद्धा मदत होते. त्याचबरोबर मुख्यद्वारावरती आपल्या पितरांचं स्थान असतं आणि त्याच्यामुळे सकाळी सकाळी आपण जर मुख्यद्वारावरती पाणी शिंपडलं तर आपले पित्र जे असतात ते तृप्त होतात आणि ते सुद्धा आपल्याला चांगले आशीर्वाद देतात. त्याच्यामुळे आपले पितृदोष जे आहेत ते निघून जातात. दुसरी गोष्ट, घरात सुख समृद्धी टिकून राहावी असं जर आपल्याला वाटत असेल तर घराच्या उत्तर पूर्व दिशेला भगवान बृहस्पती वास करतात. त्यामुळे पूजा कक्ष त्याच दिशेला ठेवा आणि मंदिरामध्ये देवतांना सकाळी पूर्वेकडे तोंड करून ठेवा. तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे संध्याकाळी घरामध्ये आणि मुख्य प्रवेशद्वारावर दिवा लावा आणि सकाळी सकाळ आणि संध्याकाळ आपल्या देवघरामध्ये आपण पूजा करायची आहे आणि त्याचबरोबर आरती करायची आहे. घरात कधीही झाडू उलटा लटकवून ठेवू नका, त्यावर पाऊल टाकू नका, अन्यथा घरात दारिद्र्य वाढू लागतं. झाडू नेहमी लपून ठेवावा, कुणालाही दिसेल अशा स्थितीमध्ये तो ठेवू नये. आठवड्यातून एकदा समुद्री मिठाने किंवा खडा मिठाने घर पुसून टाका, यामुळे नकारात्मक ऊर्जा दूर होते. घराच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या उजव्या बाजूला स्वस्तिक काढा आणि रोज त्याची हळद कुंकवाने पूजा करा. मुख्य दरवाजा स्वच्छ ठेवा, त्यावर जाळे जळमट होऊ देऊ नका, अन्यथा जाळे भाग्य आणि कर्मावर अडकून अडथळे निर्माण करत असतात असं मानलं जातं. गाईचे शेण महिन्यातून दोनदा घरामध्ये जाळा. त्यात लोबान, कडुलिंबाची पाने, कापूर, लवंग यांची राख टाकल्याने घराचे नकारात्मक ऊर्जेपासून रक्षण होते आणि सकाळी काही वेळ घरात भजन लावल्याने लक्ष्मी प्रसन्न होते. यामुळे घरात दैवी शक्तींचा आशीर्वादसुद्धा प्राप्त होतो. गायीसाठी पहिली रोटी काढा, यामुळे देव प्रसन्न होतात आणि पूजेच्या खोलीच्या उत्तर पूर्व कोपऱ्यात नेहमी पाण्याने भरलेला एक कलश ठेवावा. कलश हा शुद्धतेचं प्रतीक आहे. दिवा तोंडाने कधीही फुंकू नये किंवा कधीही विझवू नये. हवनकुंडातील सामग्री आग्नेय दिशेला म्हणजेच आग्नेय कोपऱ्यामध्ये ठेवावी.
विद्यार्थ्यांनी आपल्या पुस्तकात किंवा अभ्यासाच्या टेबलावर मोराची पिसे ठेवावीत. यामुळे अभ्यासात लक्ष लागतं आणि मन देखील प्रसन्न राहतं. ज्या लोकांच्या कुंडलीत राहू दोष आहे त्यांनी मोरपंख वायव्य दिशेला ठेवावे. यामुळे मार्गातील दोष दूर होतात. जर घरात लक्ष्मी मातेचा वास कायम हवा असेल तर घरात सुखशांती राहावी असे वाटत असेल तर दर अमावस्येला घराची साफसफाई करा आणि घरात कोणतीही अडगळ ठेवू नका. वास्तुशास्त्रानुसार घराचा ईशान्य कोपरा हा सर्वात पवित्र आणि सकारात्मक भाग असल्याने जीवनात प्रगती आणि यश मिळवण्यासाठी या स्थानावर पूजास्थान बांधणं अत्यंत शुभ मानलं जातं. घरातील कर्ज आणि आजार कधीच संपत नसतील तर यापासून बचाव करण्यासाठी घराच्या गडद कोपऱ्यात म्हणजेच नैऋत्य कोपऱ्यात लाल दिवा लावा. देवघरात सतत तेवणारा बल्ब लावावा. अंधार करून कधीही ठेवू नये. अंधारात अलक्ष्मी वास करते. तिजोरी उत्तर दिशेला ठेवल्याने घरात लक्ष्मी टिकून राहते आणि धनसंपत्ती देखील टिकते. पुढची गोष्ट आहे, चांदीच्या भांड्यामध्ये कापूर जाळून स्वयंपाकघरात आपण तो धूर फिरवायचा आहे. असे मानले जाते की हे अन्न आणि संपत्तीमध्ये समृद्धी, सुनिश्चितता निर्माण करते. कुटुंबातील सदस्यांच्या आरोग्यावर देखील याचा सकारात्मक प्रभाव पडत असतो. अंथरुणावर बसून कधीही अन्न खाऊ नये. असे केल्याने वाईट स्वप्ने पडतात आणि शूज आणि चप्पल घरात इकडे तिकडे विखरून देऊ नये किंवा मग उलटे ठेवू नयेत. यामुळे घरात अशांतता निर्माण होते आणि गरिबीसुद्धा येते. पती पत्नीमध्ये बे प्रेम वाढवण्यासाठी बेडरूममध्ये कापूर जाळावा, ज्याने तणाव दूर होण्यास मदत होते. असे मानले जाते की दररोज असे केल्याने पती पत्नीचे नाते सुधारते, पती पत्नीमधील तणाव दूर होतो आणि नाते मजबूत होते. घरामध्ये प्रवेश करण्यासाठी फक्त एक दरवाजा असावा, तोही दक्षिण दिशेला असू नये. दक्षिण दिशेला नकारात्मक ऊर्जेचा संचार जास्त होतो. उत्तर किंवा पूर्व दिशेला हा दरवाजा असेल तर चालतं. उत्तर दिशा ही साक्षात भगवान कुबेराची दिशा आहे. धार्मिक आणि वास्तुशास्त्राच्या दृष्टिकोनातून तुळशीची वनस्पती अत्यंत पूजनीय आणि सकारात्मक परिणाम देणारी वनस्पती मानली जाते. वास्तुशास्त्रानुसार ज्या घरामध्ये तुळशीचे रोप उत्तर दिशेला असते त्या घरामध्ये नेहमी सुख, समृद्धी आणि प्रगती येते, सकारात्मकता टिकून राहते. असे म्हटले जाते की देवी लक्ष्मीला स्वच्छता आवडते, म्हणून घराच्या मुख्य दरवाजा सुशोभित करावा. संध्याकाळी दिवा लावताना मोहरीच्या तेलाचा दिवा लावावा आणि त्यात दोन वाती ठेवावा ठेवाव्यात. दोन वातींची एक वात करून असा दिवा लाव लावण्याचा एक नियम करून घ्यावा. तुम्ही हा दिवा प्रवेशद्वाराच्या दोन्ही बाजूला किंवा एका बाजूला लावू शकता. याने आर्थिक परिस्थिती मजबूत होत जाते, पैसे येण्याचा ओघ वाढतो. असे केल्याने देवी देवतांसह पितरांचा आशीर्वादसुद्धा प्राप्त होतो, ज्यामुळे घरामध्ये सुखसमृद्धी येण्यास मदत होते. जेव्हा तुम्ही घरी भाकरी बनवता तेव्हा गरम तव्या तव्यावर थोडे दूध टाका. असे मानले जाते की असे केल्याने सर्व प्रकारच्या दोषांतून मुक्ती मिळते. ज्योतिषशास्त्रानुसार सूर्यास्ताच्या वेळी किंवा नंतर झाडू मारू नये. असे केल्याने देवी लक्ष्मी घरातून बाहेर पडते आणि अलक्ष्मी आपल्या घरामध्ये निवास करते आणि गरिबी आपल्या अशा व्यक्तीला कधीही सोडत नाही. वास्तूनुसार घराचे स्वयंपाकघर हे दक्षिण पूर्व दिशेला असले पाहिजे. तर स्वयंपाकघरातील भिंती लाल, केशरी किंवा गुलाबी रंगात रंगवाव्यात. तर ड्रॉइंग रूम आणि कामाची जागा उत्तर दिशेला असावी. या दिशेला मशीन, झाडू आणि इलेक्ट्रॉनिक उपकरणे ठेवू नये. असे केल्याने धनाची हानी होते, आजार उद्भवतात. तसेच पिंपळ आणि चिंच ही झाडे घरासमोर लावू नका. घरातील आशीर्वाद हिरावून घेतले जातात. वास्तुशास्त्रानुसार घरातील नळातून अनावश्यक पाणी टपकत असेल तर आर्थिक नुकसान दर्शवते. वास्तूनुसार ज्या घरांमध्ये नळाचे पाणी टपकत असते त्या घरांमधून हळूहळू पैशांची हानी होत जाते आणि घरातील सुखसमृद्धी आणि शांतीही घरामध्ये जास्त काळ टिकत नाही. I hope ही दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.